नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Follow Marathi यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण भारतातील टॉप दहा सर्वात लांब नदी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नंबर दहावर आहे तप्ती नदी. या नदीची लांबी सातशे चोवीस किलोमीटर इतकी आहे. नऊ नंबरवर आहे कावेरी नदी. कावेरी नदीची लांबी आठशे किलोमीटर इतकी आहे. यानंतर आठ नंबरवर आहे महानदी. महानदीची लांबी आठशे नव्वद किलोमीटर आहे. तर सात नंबरवर आहे ब्रह्मपुत्र नदी. ब्रह्मपुत्र नदीची लांबी आहे नऊशे सोळा किलोमीटर. सहा नंबरवर आहे इंडस नदी. इंडस नदी हिची लांबी आहे एक हजार एकशे चौदा किलोमीटर. पाच नंबरवर आहे नर्मदा नदी. नर्मदा नदीची लांबी तेराशे बारा किलोमीटर इतकी आहे. चार नंबरवर आहे यमुना नदी. यमुना नदीची लांबी तेराशे शहात्तर किलोमीटर इतकी आहे. तीन नंबरवरती आहे कृष्णा नदी. कृष्णा नदीची लांबी चौदाशे किलोमीटर इतकी आहे. तर दोन नंबरवर आहे गोदावरी नदी. गोदावरी नदीची लांबी चौदाशे चौसष्ट किलोमीटर इतकी आहे. आणि एक नंबरवरती आहे गंगा नदी. गंगा नदीची लांबी पंचवीसशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा. धन्यवाद.